नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी डॉक्टर ईश्वरन, तामिळनाडू, तिरुवरूर येथे राहतो. अत्यंत कृतज्ञतापूर्वक मी माझा आत्मसाक्षात्कार अनुभव सांगत आहे. मनाची शांतता व विचाररहित स्थिती असावी अशी लहानपणापासून माझी इच्छा होती. त्यागराज मंदिराच्या तिरुज्ञान सांबंदरच्या पथिगमने माझी मुक्तीची तळमळ प्रखर केली होती. मुक्ती मृत्यूनंतर येते असा माझा बऱ्याच काळापर्यंत विश्वास होता. पण Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी हे प्रकट केले की मुक्ती ही जीवित अवस्था आहे, जो ईश्वरी कृपेचा उपहार आहे. मी सेवा करायला सुरुवात केली, हवनात भाग घेतला व पूर्णपणे समर्पित झालो. हवनांमुळे Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या प्रक्रियेत मला खूप मदत झाली आणि मला परमानंदाच्या स्थितीत नेले. दर्शनात श्री भगवानांनी मला विचारले, ईश्वरन, तुला काय पाहिजे? मी म्हणालो, मुक्ती. आणि त्यांनी सांगितले, माझा तुला आशीर्वाद आहे. 7 ऑक्टोबर 2012ला एकममध्ये मी जेव्हा श्री अम्मा व भगवानांचे दर्शन घेतले तेव्हा मला खूप गहन अनुभव आला. एक विशिष्ट विचार मला सतत भेडसावत होता आणि त्या विचाराने माझे रोजचे काम अस्ताव्यस्त केले होते, माझी झोप उडवली होती. तो विचार मला काय येत होता हे मी शोधून काढू शकलो नव्हतो. हा विचार मला रोज काय येत होता हे दाखवण्यासाठी मी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना प्रार्थना करत होतो. पण एकममध्ये दर्शन झाल्यानंतर तो विचार नाहीसा झाला. विचार तुमचे विचार नाहीत ह्या शिकवणीचा मी अनुभव करू शकलो. सभोवताली आनंद होता. मी सर्व प्रक्रियांमध्ये सतत भाग घेतला. यामुळे माझी आंतरिक शांतता सखोल झाली व अंतर्यामीन शक्तिशाली झाले. श्री अम्मा व श्री भगवान मला मार्गदर्शन करतात, माझ्याशी बोलतात व त्यांची साक्षात उपस्थिती दाखवतात. आमच्या घरात फुलांमध्ये पण आम्हाला त्यांची उपस्थिती जाणवते. पिवळे जास्वंद श्री भगवान म्हणून बहरले होते, तर त्याच झाडाचे लाल फूल श्री अम्मा म्हणून बहरले होते. आता थकवा नाही, मानसिक घाव नाहीत, मनाचा आवाज नाही, फक्त स्थैर्य, ऊर्जा व आनंद आहे. आयुष्य म्हणजे सत्यलोकमध्ये असण्यासारखे आहे. माझे आजूबाजूचे सर्व काही पवित्र असल्यासारखे वाटते. मानवजातीला मिळालेली ही सर्वात मोठी देणगी आहे. हात जोडून कृतज्ञतापूर्वक हृदयाने Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या चरणी मी प्रणाम करतो.